नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आज जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे बीडच्या हत्याकांडावरून, ती एवढी होपलेस आहे की एवढी होपलेस सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये इतिहासात कधी झालेली नाही आहे. पूर्वी नुसतं केवळ बोलण्यात चूक झाली म्हणून गृहमंत्री, राज्याच्या गृहमंत्र्याने राजीनामा दिलेला आहे RR पाटलांनी. एक कपडे बदलले एकापेक्षा जास्त वेळा म्हणून देशाच्या गृहमंत्र्याने राजीनामा दिलेला आहे काँग्रेस पक्षात. अशा अनेक राजीनामे, मुख्यमंत्र्यांचे राजीनामे काँग्रेसमध्ये झाले. अशोक चव्हाणांचा राजीनामा झाला, शिवाजी पाटील निलंगेकर यांचा राजीनामा झाला, अजित पवारांचा राजीनामा झाला. असे अनेक म्हणजे काउंटलेस, गिनती करता येणार नाही एवढ्या लोकांचे राजीनामे वेगवेगळ्या पक्षांमध्ये झालेले आहेत. आणि हे छोट्या छोट्या कारणांवरून देखील आहेत आणि मोठ्या कारणांवरून देखील आहेत. केवळ मुलीच्या MBBSच्या प्रकरणामध्ये काहीतरी पास नापासचा घोटाळा आढळला म्हणून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला या राज्यामध्ये. आणि आज अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की त्या बीडमध्ये कुठलं काहीतरी आकडा समोर येतो आहे की 109 काहीतरी मृतदेहांचं प्रकरण एक वर्षभरातलं आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडांसारखा एक जबाबदार माजी मंत्री असं म्हणतो की या खुनांमध्ये 80% प्रकरणांमध्ये जी व्यक्ती सामील आहे, जो कराड म्हणून व्यक्ती, ही व्यक्ती जबाबदार आहे 80% खुनांना. आणि हा माणूस धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे. यांचं एवढं सख्य आहे की याचं खुनाच्या प्रकरणात नाव आल्यावरही धनंजय मुंडेंना हा माझ्या जवळचा आहे हे लपवता आलं नाही, त्यांना जाहीर सांगावं लागलं. असा व्यक्ती जर या खुनांमध्ये सामील असेल आणि सरपंचांच्या खुनांमध्ये सामील असेल तर तिथला तपास कसा होईल? आणि त्या तपासावर एवढे ताशेरे ओढले जात आहेत. अंजली दमानियांसारखी एक सामाजिक कार्यकर्ती त्याच्यावर आवाज उठवते आहे, विरोधक आवाज उठवत आहेत की ही जी चौकशी आहे ही निष्पक्ष होत नाही आहे, ही शक्य नाही आहे. तरी देखील तिथला जो आमदार आहे, तो मंत्री आहे धनंजय मुंडे, याचा राजीनामा अजून घेऊ शकलेला नाही आहे सरकार. तर ही जी होपलेस सिच्युएशन आहे, मध्येच पंकजा मुंडे देशाच्या गृहमंत्र्याला जाऊन भेटते, म्हणजे मग इथे देशाचा गृहमंत्री ठरवणार की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही, काय करायचं. म्हणजे पोलीस यंत्रणा नाही ठरवणार, सबूत ज्या आहेत, ज्या गोष्टी चाललेल्या आहेत ह्या नाही ठरवणार, इथे गृहमंत्री ठरवणार की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही आणि इथे ED पाठवायची की नाही, हे सगळं राजकीय व्यक्ती ठरवणार. आणि कोणता व्यक्ती ठरवणार की ज्या व्यक्तीला स्वतः कोर्टाने तडीपार केलं होतं गंभीर गुन्ह्यामध्ये, ज्या व्यक्तीचं नाव अनेक दंगलींमध्ये आलेलं आहे, ज्या व्यक्तीचं नाव अनेक कुकर्मांमध्ये आलेलं आहे, अशी व्यक्ती महाराष्ट्रातल्या एका संवेदनशील प्रकरणामध्ये काय करायचं पोलिसांनी हे ठरवणार, किंवा एखाद्या मंत्र्याने राजीनामा द्यायचा की नाही हे ठरवणार, त्याच्यावर काय कारवाई करायची हे ठरवणार. अशी अत्यंत होपलेस सिच्युएशन, एवढी दयनीय अवस्था महाराष्ट्राची झालेली आहे. आणि याला जबाबदार म्हणजे हे भ्रष्ट लाचार जे गुलामगिरीच्या मानसिकतेचे राजकारणी आहेत भाजपमधले, इन्क्लुडिंग आत्ताचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, आणि हे शिंदे गट आणि हा अजित पवार गट, हा जो लाचारासारखा ED CBIच्या भीतीने स्वतःला वाचवण्यासाठी, सत्तेसाठी किंवा काही खोक्यांसाठी यांच्यात सामील झालेला आहे, याच्यामुळे ही नाचक्की ओढवलेली आहे. अन्यथा पोलिसांना जर त्यांचं काम करू दिलं कुठलाही हस्तक्षेप न करता तर गुन्हेगार समोर येतील, गुन्हेगार पकडले जातील, पण ते काम करूच दिलं जात नाही. आणि पोलीस देखील इतके लाचार झालेले आहेत की जसे सत्ताधारी सांगतील त्याप्रमाणे ॲक्शन घेतात आणि ही ॲक्शन घेऊ नको तर ते घेत नाहीत. अशी लाचार पोलीस झाली आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्राने कधीही बघितलेली नाही. हे गुजरातमध्ये होत होतं, गुजरातमध्ये आजही होतं, जिथे सत्ताधारी नरेंद्र मोदी सांगेल त्याप्रमाणे काय करायचं, नरेंद्र मोदी म्हणेल तसं ते स्टेटमेंट द्यायचे, तसेच कोर्ट पण निर्णय देतात, तसंच मीडिया पण करतात, तसंच पोलीस पण करतात. महाराष्ट्राला मात्र हे नवीन आहे, हे अत्यंत धोकादायक आहे आणि हे बदलायला पाहिजे असं माझं मत आहे मित्रांनो. I hope की जे सरपंच ज्यांची हत्या झाली त्यांना न्याय मिळो आणि ज्या कोणत्या हत्या झालेल्या आहेत त्या बीडमध्ये यांना देखील न्याय मिळो. आणि साधी गोष्ट आहे, जर तिथला मंत्री, स्थानिक मंत्री जो आहे तो त्याच्यामध्ये अत्यंत जवळचा आहे खून करणाऱ्यांना, माफियांना, गुंडांना, तर त्या मंत्र्यांनी तात्पुरतं बाजूला व्हायला पाहिजे. पण ही साधी स्टेप देखील घेतली जात नाही या राज्यामध्ये, हे अत्यंत दुःखद आहे.